काही माणसं बाहेर नेतात आणि सांगतात कसा कारखाना चालू होतो बघतो. काही माणसं बाहेर नेतात आणि सांगतात कसा कारखाना चालू होतो बघतो. की अलीकडच्या काळामध्ये इथल्या सगळ्या कामाची जबाबदारी अशोकरावच्या खांद्यावर दिली आणि त्या दोघांनी, लक्षात आलं दोघं कोण, या दोघांनी ज्या पद्धतीनं काम केलं आणि करतायत, आम्हा लोकांच्या बरोबर कुठलीही अडचण नाही. शिरूर तालुक्याची चिंताच करायची, इतक्या लोकांचा पाठिंबा आहे, त्याच्यावर काळजीच करायची. काळजी आम्हाला फक्त एकच करायला लागते, काही माणसं बाहेर नेतात आणि सांगतात कसा कारखाना चालू होतो बघतो. अवघड आहे, अवघड आहे. मागची लोकसभेची निवडणूक आली, आमचे कोल्हे उमेदवार होते, ते भाषण चांगली देतात. आमच्या एका नेत्याने सांगितलं कसा निवडून येतो ते बघतो. मी आभारी आहे ते असं म्हणण्याचं. कोल्हेंच्याबद्दल असं म्हणले, त्या मतदारसंघाच्या तुमच्या सकट लोकांनी जबाबदारी घेतली आणि मताचा विक्रम करून लाखो मतांनी कोल्हे तिथे निवडून आले. आज तुमच्या पुढे दोन गोष्टी आहेत. शिरूर तालुका हा नुसता शिरूर नाही, त्याला हवेलीचा सुद्धा भाग आहे आणि त्या हवेलीचा जो भाग आहे त्या ठिकाणची कारखानदारी उत्तम होती. मंडळांच्यासारखं एक दसरा गांधीवादी यांचं नेतृत्व होतं. अण्णासाहेब बाबलांच्यासारखं एका स्वच्छ माणसाचं नेतृत्व होतं. आजूबाजूला नागरीकरण झालं, नागरीकरणाच्यामुळे ऊसाचं क्षेत्र कमी झालं, ऊसाचं क्षेत्र नदीच्या तुमच्या बाजूला आलं. त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम तो कारखाना हा अडचणीत आला आणि बंद पडला. आणि तुमच्याकडे सुद्धा दुसरं कारण होतं, सरकारच्या वतीनं कारखाने चालू ठेवण्याच्यासाठी जी आर्थिक मदत होती ती महाराष्ट्रात सगळ्या कारखान्याला वरून मंजूर केली.
त्याच्यामध्ये तुमच्या कारखान्याचं सुद्धा नाव होतं, तुमच्या कारखान्यात सुद्धा रक्कम मंजूर झाली. पैसे दिल्लीने मंजूर केले, ते दिल्लीवरून येतात महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्याची फक्त मान्यता घ्यायची असते. पैसे दिले कोणी? NCDC नावाची संघटना आहे, ज्याचा 10 वर्ष मी अध्यक्ष होतो, त्या संस्थेने पैसे दिले, ते पैसे खाली आले. आज महाराष्ट्र सरकारच्याकडं ती रक्कम होती, ती काही तुमच्या कारखान्याची एकट्याचीच नव्हती आणि ती अर्ध्या कारखान्याची होती. त्या अर्ध्या कारखान्याचे पैसे दिले, त्यांचे कारखाने चालू झाले. पण शिरूर तालुक्यातला हा कारखाना, शिरूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी काढलेला कारखाना, पैसे असून पैसे मंजूर होऊन काही लोकांनी ती रक्कम थांबवली. माणूस जेव्हा सत्तेमध्ये येतो त्यावेळेला त्या सत्तेचा उपयोग लोकांचे संसार फुलवण्यासाठी करायचा असतो, लोकांना मदत कशी करता येईल त्यासाठी करायचं. पण हल्ली महाराष्ट्रामध्ये जे लोक आहेत त्यांनी निकाल काय घेतला? कारखान्याला पैसे मंजूर झाले ते त्यांना द्यायचेच नाही आणि कारखाना चालू करून द्यायचा नाही. मी स्वतः बँकेची बैठक बोललो, अशोकराव होते, हां नाही ते नंतर पहिल्यांदा बँकेची मिटिंग बोलवली, मुख्यमंत्र्यांच्या बँकेची बैठक बोलवल्याच्या नंतर त्यांना विचारलं की शिरूरची केस कशी आहे?
मुख्यमंत्रीकडे पण.
त्यांनी केस चांगली आहे, पैसे देता येईल का? हो म्हणजे देता येईल. म्हणजे नक्की? त्यांनी तुम्ही चिंताच करू नका, शिरूरपेक्षा जास्त अडचणीत असलेल्या 6 कारखान्यांना आणि पैसे दिले, इथं काहीच अडचण नाही. म्हणजे काहीच अडचण नाही म्हणता पैसे का देत नाही? त्यांनी एक अडचण आहे. म्हणजे काय? त्यांनी राज्य सरकारने अडवले. म्हणजे पैसे आले, बँक तयार आहे, तुमचा ऊस तयार आहे, कारखाना चालवायची सगळी तयारी आहे आणि पैसे असताना पैसे देत नाही. शेवटी सत्ता ही लोकांना अडवण्यासाठी करायची असते तर त्यांचे संसार फुलवण्यासाठी करायची, आणि ते त्या ठिकाणी झालं. हे ज्यावेळेला ऐकलं मी तर मी अशोकरावांना सांगितलं, चला मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊ. मी स्वतः त्यांच्यावर मुख्यमंत्री गेलो, त्यांना सांगितलं हे असं असं आहे.
हे योग्य आहे का? त्यावेळी अजिबात योग्य नाही. म्हणजे आम्ही निकाल द्या, त्याच्यावरची स्थगिती होता, पैसे मोकळे करा. नाही म्हणजे माझी अडचण आहे. अरे म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री, राज्याचा अधिकार तुमचा, पैसे मंजूर झाले, दिले दिल्लीच्या सरकारने, तुम्हाला फक्त खाली फासायचे, त्याच्यात अडचण नाही. म्हणजे माझी फार अडचण आहे, तुम्ही समजून घ्या. अरे काय समजून घ्या, पैसे असताना घेतले, समजून काय घ्या. त्यांनी सांगितलं मला देणं शक्य नाही. माझ्या खाती मला कळलं की यांना कोणतरी दम दिलेलं दिसतं. आता दम देणार कोण? मग असा आम्ही जर बघितलं की मुख्य वर्षाला कोणते दम दिलेलं दिसतंय. हे पैसे मंजूर करायचे नाही, खाली द्यायचे नाही. ते विचारा आमचा एकनाथ, त्याला काय झालं कोण असं, पण आपले शांत राहिले. मला फक्त सांगितलं समजून घ्या. अरे काय समजून घ्या, समजून घेतलं असं पाहिजे. उद्याच्या 18 तारखेच्या निवडणुकीला मतं द्या, मोठ्या मतांनी यांना विजय करा. आणि हेच नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मी हिंडतोय, ठिकठिकाणी लोकांना ते सांगतोय. मला साधारणतः लोकांशी बोलल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात येते की लोकांनी निर्णय घेतला. निर्णय काय घेतलाय? महाराष्ट्रात सत्ता भाजप करायची. महाराष्ट्रात ही सत्ता आम्ही सांगतो लोकांच्या हातात द्यायची. आणि हा निकाल उद्याचा योग्य पद्धतीने लावला. सत्ता येण्याच्यासाठी कुठला अडथळा जर केला तर मी तुम्हाला खात्री देतो, काय वाटेल ते करू. आणि सरकार तुम्ही आणल्याच्या नंतर, मतदान केल्याच्या नंतर, उद्याच्या निवडणुकीच्या नंतर हे पैसे कसे थांबतात हे बघितलं जाईल. ते पैसे दिले जातील, कारखान्याचं थोडं माप काम आहे ते केलं जाईल. आणि तुमचा ऊस हा रावसाहेब पवार सहकारी साखर कारखान्यामध्ये गाळपासाठी जाईल, याची काळजी ही घेतली जाईल. त्यासाठी तुमच्या सर्वांची विनंती.